लाडकी बहीण योजनेतला गोंधळ दूर, बाबांनी दिली माहिती. ओबीसीने तुमचं काय घोडं मारलंय, भुजबळ यांचं शरद पवार यांना सवाल. भुजबळ शरद पवारांवर संतापले. भुजबळ खोटारडे, ते सोयीचं राजकारण करतायत, वडेट्टीवार यांचा भुजबळांना प्रत्युत्तर. मी फुटलो नाही, माझी बदनामी थांबवा, आमदार हिरामण खोसकर यांचं आवाहन. फुटीर आमदारांमध्ये नावाची चर्चा, खोसकरांचा संताप. सापडलेल्या कुणबी नोंदी रद्द होणार नाहीत, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री शिंदे पंढरपुरात पोहोचले. मुख्यमंत्री शिंदे दिंडीत सहभागी. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर घेतला आढावा. कोकणात पावसाचा जोर वाढला. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत.